ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात विविध पशु पक्ष्यांचे 200 आवाज काढणारा अनोखा अवलिया कार्यरत आहे. ताडोबामध्ये येणाऱ्या पर्यटकांना पशु पक्ष्यांचे विविध आवाज काढून दाखवत असल्यानं ताडोबामध्ये त्याला Birdman म्हणून सगळे ओळखतात. सुमेध वाघमारे असं या अवलियाचं नाव आहे. त्याच्या या कलाकारीनं प्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे देखील प्रभावित झालेत. नागराज यांच्यासमोर विविध पक्ष्यांचे आवाज सुमेध यांनी काढून दाखवले तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसलाच, शिवाय त्यांना हसूही अनावर झालं.
एक राखाडी कोंबडा असतो जंगल, तो म्हणला तरी बरोबर.
हम्म. धरू नको घे.
तुम्ही या जंगलामध्ये फिरलात ना, हा आवाज तुम्हाला आल्याशिवाय, तुम्हाला जंगल बघल्याशिवाय मजाच येणार नाही अशी.
तू सकाळ सकाळ तुझा आवाज काढत होता का आता? हा, मी म्हणलं कुठले पक्षी आले.
<laughs> म्हणजे घर, बंदूक, बिर्याणी 3 स्टेपमध्ये बसला. अशा पद्धतीने हा रान कोंबडा आहे.
अच्छा.
आणि त्यानंतर म्हणलं तर पोपट असं बोलतो, म्हणजे
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अशा पद्धतीने पोपट बोलतो. किंवा कोंबडा म्हणलं तरी मग त्याची कोंबडी
हम्म. छान छान, मस्त आहे एकदम.
अशा पद्धतीने त्यांचा.
कडक आवाज काढतोय हा.
किंवा मोराचा म्हणलं तर मला 200 आणि पक्षी येतात माझ्याकडे ओरिजिनल.
किती आवाज येतात तुला? 200? होय, तुझ्यावर जायला पाहिजे जंगलात फिरायला.
<laughs> नक्कीच. माझ्याकडे चितळ येतात, हरिण येतात किंवा सगळे प्राणी पक्षी माझ्याकडे येतात आवाज काढल्यावर.
अच्छा.
चितळ जरी ओरडलं ना
हम्म.
अशा पद्धतीने ते ओरडत असतं. किंवा मोर
एकदम करेक्ट आवाज काढतो. क्या बात आहे, मस्त एकदम.
अशा पद्धतीने, किंवा कोकिळा. आणि चिमणीच्या आवाजामध्ये घर बंदूक बिर्याणी म्हणलं तर असं अशा पद्धतीने ती म्हणेल. प्रत्येक आवाज, मच्छर म्हणलं तरी आवाज असतो माझ्याकडं,
हम्म.
अशा पद्धतीने ओरडतो. लहान लहान मुलगा जेव्हा बोलेल ना असं
हम्म.
<laughs> अशा पद्धतीने त्यांचे.
भारी कलाकार आहे यार.
मी शेळ्या राखायचो गावाकडचा, मी गावरान आहे, म्हणजे हिंगोली माझं गाव. तर हिंगोलीमध्ये मी शेळ्या राखून आवाज काढून बोलवायचो. मी माझ्या शेळीला कधी मारायचो नाही, आवाज काढला की शेळी येते. मग माझ्याकडे व्हरायटी आहे त्यांच्या.
हम्म.
आजारी पडली, सर्दी झाली की व्हरायटी चेंज,
हम्म.
पिल्लू. आणि सगळ्यात जवळची मैत्रीण म्हणजे म्हैस.
हम्म.
म्हशीच्या पाठीवर बसून तिला राखायला न्यायचं ते काम माझं, कारण चिखलानी पाय भरायचे ना माझे.
हम्म. हम्म. हम्म.
मग आयडिया काय करायची, तिच्यात बसायचं, म्हणजे म्हशीला आवाज काढून बोलवायचो,
हम्म.
म्हैस येणार.
याचा अर्थ काय पलीकडे जायचं चल. <laughs>
आणि रेड्याचा आवाज काढला की अजून जास्त येतात, बस.
एवढं.
म्हशी जास्त बोलतात पण रेडे कमी बोलतात, बस एवढंच.
हां हां, एवढंच.
तर अशा पद्धतीने ह्या आवाजांची म्हणजे मी शिकत गेलो.
खूप चांगलं आहे.
हे पक्ष्यांचे आवाज काढतो ना, स्वतःला मी इमॅजिन करतो की मी तो कोंबडा आहे, मी तो पक्षी आहे, मी ते आहे सगळं काय, म्हणून तेवढ्या चांगल्या पद्धतीने आवाज काढतो मी.
खूप thank you. मस्त, तुला खूप सदिच्छा. तुझा घसा लय स्ट्रॉंग आहे, गळा.
Thank you, thank you, thank you. प्रत्येक चेन जरी असेल ना, असे चेन
तुला तर नादच लागलाय.
असा तो भारद्वाजचा आवाज येतो ना, तो लकी बर्ड म्हणतात, किंवा खंड्या, म्हणजे ह्याच्यात बी ती स्टेप बनवू शकते घरबंदूक बिर्याणीची अशी, कारण जस्ट बनवली.
सुमेध चिमणी, कावळा, मोर, लांडोर, कोंबडी, कोकिळा, रानम्हैस, रानगवा यासारखे 200हून अधिक पशुपक्ष्यांचे आवाज काढतात. ते केवळ आवाज काढत नाहीत, तर या पशुपक्ष्यांविषयी पर्यटकांना याबद्दल माहिती देखील देतात. या माध्यमातून ते निसर्गाला वाचवण्याचा संदेश देत आहेत.
समोर त्याचा आवाज काढायचा नाही. होतं काय, समजा कोकिळ नर आहे, तो आपल्या फिमेलला अट्रॅक्ट करण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी गाणं गात आहे आणि मध्येच आपण करतो, म्हणजे मध्ये डिस्टर्ब झालं, लगेच फिमेल यायची सोडून तोच मग जोर जोराने ओरडत बसतो. मग ह्या गोष्टी होतात. याच्याकडे पण आपलं लक्ष गेलं पाहिजे, म्हणजे आपण पक्ष्यांना प्राण्यांना डिस्टर्ब पण नाही केलं पाहिजे. आता तुम्हाला हे सगळे आवाज तुम्हाला ऐकवले, आवाज तर आवडले, पण हे पक्षी प्राणी पण आवडले पाहिजे. कसं, या पक्ष्यांना आणि प्राण्यांना वाचवण्यासाठी तुम्ही काय करता, का करता? मी तुम्हाला चांगला उपाय सांगतो काय करायचं. आपल्या घरामध्ये, आपल्या परिसरामध्ये कोणी जर भिकुल्या पकडत असेल, पकडते का? हा, तर त्यांनी पकडायच्या नाही. तुम्ही पकडायच्या नाही म्हणजे अजून जाऊन 4 जण पकडणार. तसं.
आवाज काढण्याचा उपजत कलागुण असलेल्या वाघमारे यांनी परिस्थितीशी दोन हात करीत कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी कधी भाजीपाला विक्रीचा व्यवसाय केला तर कधी अन्य काम करून पोट भरलं. ताडोबा व्याघ्र प्रकल्पात परीक्षा देण्यासाठी वाघमारे चंद्रपुरात आले होते. त्यांच्या उपजत कलागुणांची दखल इथल्या अधिकाऱ्यांनी घेतली. ताडोबात आता ते वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज काढून पर्यटकांचे मनोरंजन करतात. तसंच त्यांच्या आवाजाचे शो देखील ताडोबात घेतले जातात.
यहाँ पे मेरी मुलाकात हुई है Birdman सुमेध वाघमारे के साथ. मोराचा आवाज काढून दाखवा. हा.
म्हणजे आपण कसं संवाद साधतो त्याच पद्धतीत आभाळ आल्यावरती पंख खुलून असा नाचायला लागतो, त्यावेळेस त्याचा आवाज होतो. तर सांबरचं कॉलेज हे पॉक करून करतात, ते आता पाय उचलतं आणि लगेच आपला कॉल करत असतो असं, आणि ते टायगर आहे किंवा नाही तसं.
अच्छा.
आपल्याकडे जंगल फॉल, ग्रे जंगल फॉल आढळतो असा.
करेक्ट.
आपला जो आहे तो
आणि
हाँ इंडियन ढोल बोलते हैं उसको, तो ऐसे या पेंटेड स्टॉर्क मिल जाए, स्टॉर्क बोले तो ऐसे. लंगूर की दो तरीके की आवाज होती है, जैसे कि उसको लेपर्ड मिला तो शॉर्ट में होती है, टाइगर मिला तो लॉन्ग में होती है ये.
अच्छा. ये
और ऐसे कोयल बोले तो एशियन कोयल ऐसे. तो बहुत बढ़िया, thank you.
Thank you.
हाय सुमेध, पक्ष्यांचा सगळ्या तुला शुभाशीर्वाद लाभो. तू खूप पक्ष्यांची काळजी घेतोस आणि निसर्ग पण तुला खूप शुभाशीर्वाद देवो आणि तुझं पुढचं लाईफ अतिशय आनंदात आणि भरभराटीचं जावं. एन्जॉय.
तर बघा, टर्की खूप लांब आहे तरी पण माझ्या आवाजाला ती येते माझ्याकडं. तुम्ही बघू शकता तो व्हिडिओ. अशा पद्धतीने येते आणि ती माझे संवाद साधण्याचा प्रयत्न करत असते.
मित्रांनो, आजचा हटके व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि आमचा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सप्रेम मराठीला सबस्क्राईब करा. पुढच्या वेळी पुन्हा भेटूयात अशाच हटके व्हिडिओसोबत. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.